Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
बदल फुटवे भरपूर निघालेत,
हां, जर फुटवं जर आत्ता जास्त असतील तर उत्पन्न 100%.
वाढणार आहे 100%.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Rama Agrotech प्रतिनिधी श्रीकांत निकम. आज आपण अशा एक ऊसाच्या प्लॉटवरती आलेलो आहोत, तर शेतकऱ्यांकडूनच जाणून घेऊ काय म्हणणं आहे त्यांचं. नमस्कार.
नमस्कार नमस्कार. मी राजेंद्र सस्ते, झारगडवाडी,
तालुका बारामती,
बारामती, जिल्हा पुणे.
ऊसाची व्हरायटी 1502.
वाटी 15-0-12.
बरं, रामा ॲग्रोटेकच्या प्रोडक्टने काय बदल झाला यामध्ये?
बदल फुटवे भरपूर निघालेत, 25-30 फुटवे आहेत आता सध्या एका वेटाला.
हां, एका बेटाला 25-30.
हो, हे 2.5-3 महिन्याचा ऊस आहे.
किती महिन्याचा ऊस आहे ह्यो? बरं, म्हणजे तरी तुम्ही पाण्याला ह्याला
पाण्याला म्हणजे हे होते, वड वड बसते.
आज कावलाय एकदा, म्हणजे वड बसली पाण्याला. तर शेतकरी मित्रांनो, आपण याला पहिला डोस दिला नॅनोशक्ती. तुम्ही बघू शकता
रूट मॅजिक आणि ज्ञानशक्ती.
जबरदस्त फुटव्यांची संख्या, एका बेटाला 25-30 25-30 फुटवे आहेत. 25-30 म्हणजे not a joke. Total 2.5-3 महिन्याचा प्लॉट आहे. बघू शकता उत्पन्नात वाढ ह्या पद्धतीनं ऊसाची वाटचाल तुम्ही बघू शकता. रामा ॲग्रोटेकच्या केवळ प्रोडक्टच्या वापराने हे शक्य झालेलं आहे. एकदा तुम्ही आम्हाला फुटवे मोजून दाखवा बेटातले. मोजा घ्या.
1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16
इथलं मोजा.
17 18 19 20 आहेत, 21 22 23 लय आहेत, 25.
25च्या आसपास नुसते फुटवे. शेतकरी मित्रांनो, 3 महिन्याचा ऊस आहे. ऊस बघून तुम्हाला कसं वाटतं एकंदरीत? शेतकरी मित्रांना काय सल्ला द्याल तुम्ही Rama Agrotech विषयी?
Rama Agrotech एकदम उत्तम आहे.
बरं,
वेळच्या वेळेला फवारणी केली पाहिजे, सांगेल असं त्यांचा सल्ला घेऊन शनी औषधं मारली पाहिजेत.
तरच रिझल्ट तुम्ही घेऊ शकता.
पण 100% रिझल्ट येणार नाही.
नुसतं पोती टाकून रिझल्ट येऊ शकत रामा ॲग्रोटेकवर.
माझी एकच फवारणी झाली फक्त आता सध्या.
आणि खालून एक ड्रिचिंग झाली.
त्याची
ह्याच्या अगोदर तुम्ही रासायनिकवर ऊस करायचा, कसा बदल जाणवतो तुम्हाला आता तुम्ही जैविकडे वळलाय?
फुटव्यामध्ये जास्त फरक आहे, वाढी बी जास्त हे आहे,
बरं, जर फुटवं जर आत्ता जास्त असतील तर उत्पन्न 100%.
वाढणार आहे 100%.
शेतकरी मित्रांनो, हा स्टार्टिंगचा म्हणजे पहिला व्हिडिओ आहे. बघू आपण पुढल्या व्हिडिओमध्ये यामध्ये काय काय बदल होतोय तुम्ही बघू शकता. आत्ताच तुम्ही म्हणजे पहिला डोस वापरलाय किंवा स्टार्टिंगची सुरुवात केली, शेवटपर्यंत तुम्ही आता ही बदल बघून रामा ॲग्रोटेकचाच 100%.
हां हा शेवटपर्यंत तुमचंच वापरणार आहे रामा ॲग्रोचंच, रासायनिक खत देणारच नाही.
दिलेल्या माहितीनुसार धन्यवाद शेतकरी मित्रांनो. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.